पहिली शिपमेंट जाते माझी व्हिएतनामला सरांच्या माध्यमातून. सरांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे याच्यासाठी.
त्याच्यातही तुम्हाला करायचं आहे.
हा इन फ्युचर मला डाळिंबामध्ये पण काम करायचं आहे. असं कुठलाच प्रॉब्लेम नाही आलेला आतापर्यंत. माणसं मॅम असो, तो अजून तुम्ही स्वतः कुठल्याच याला काही प्रॉब्लेम नाही दिलेला आतापर्यंत. सगळ्यांना एकच सांगणं आहे, ट्रस्ट ठेवायचा असेल तर सरांनी ठेवा, कारण की मी ऑल पूर्ण ठिकाणी व्हिजिट दिलेला आहे. ट्रस्ट मला कोणाच वाटलेला.
नमस्कार मित्रांनो, आपण आज अजून एक आपल्या सक्सेस स्टोरी बरोबर आलेलो आहे. त्यांची आज पहिली स्वतःची शिपमेंट ओनियनची चाललेली आहे व्हिएतनामला. तर आज बेसिकली ते संगमनेरवरनं पुण्याला देखील येत होते बिझनेस इन्क्युबेशनसाठी. तिथे ते आपल्याला सांगतील त्यांना काय गोष्टी कळाल्या, कारण की एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी ते भरपूर प्रयत्न करत होते, स्वतः शिकून देखील काम करत होते. त्यानंतर EIFT बरोबर जॉईन झाले, त्याच्यानंतर आमच्याबरोबर व्हिजिटला देखील मुंबईला देखील आले, जिथे आपण CFS, ICDs आणि भरपूर काही व्हिजिट बघितल्या.
येस येस.
आणि आज ते स्वतः आपल्या इथे नाशिकच्या गोडाऊनमध्ये पिंपळगावला आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की आज त्यांची पहिली शिपमेंट चाललेली आहे, तर त्यांना काय वाटतं आणि EIFT कडनं त्यांना काय काय भेटलं. Yes, over to you sir.
नमस्कार, मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. इंजिनिअरिंग केल्यानंतर जॉबकडे प्रेफरन्स न करता मी शेतीकडे वळालो. शेतीकडून ग्लोबल मार्केटमध्ये जाण्यासाठी मी सगळीकडे रिसर्च करत होतो, क्लासेसमध्ये स्वतः पण अभ्यास करत होतो एक्सपोर्ट इम्पोर्टचा. बट मी भरपूर ठिकाणी इन्क्वायरी केली, नाशिकमध्ये केली, मुंबईमध्ये केली, पुण्यामध्ये 3-4 ठिकाणी केली, पण बेस्ट ऑप्शन मला EIFT वाटला. सो मी EIFT join केलं. तिथे सेशनमध्ये पहिल्या सेशनपासून तर लास्ट सेशनपर्यंत सगळ्या गोष्टी वाउंडअप करून घेतलेल्या आहे सरांनी. सचिन सर असो, करण सर असो, मानसी मॅम असो, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे सांगितल्या. Documentation, CHA calling, live calling घेतलेलं आहे आमचं, live CHA live quotation पण घेतलेलं. आज पहिली व्हिजिट, पहिली शिपमेंट जाते माझी व्हिएतनामला सरांच्या माध्यमातून. सरांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे याच्यासाठी. सगळे गोष्टींचं डॉक्युमेंटेशन असो, बाकीचे प्रोडक्ट कुठला निवडायचा, त्याची सायझिंग, बॅग साईज कुठली पाहिजे, बॅगची साईज, ब्रँडिंग वगैरे, stitching quality कुठली पाहिजे, सगळ्या गोष्टी सरांनी सगळ्या व्यवस्थित सांगितलेल्या आहे याच्यामध्ये.
Stitching quality प्लस तुम्ही म्हणलं तुमचं डाळिंबाचं देखील स्वतःचं काम आहे, त्याच्यातही तुम्हाला करायचं आहे.
हां, येस. हा, इन फ्युचर मला डाळिंबामध्ये पण काम करायचं आहे.
Yes, exactly.
Yes
so आज आता तुमचा लाईक पहिला कंटेनर चालला आहे. सो जेव्हापासून तुम्ही सेशनला आलते तर बोर्ड ऑब्व्हियसली सगळ्यांच्याच डोक्यात असतं की आम्हाला सांगितलेल्या सर्व्हिसेस भेटतील किंवा नाही भेटतील.
येस.
तर आमच्याकडनं ज्या सर्व्हिसेस तुम्हाला सांगितलेल्या त्या सगळ्या भेटल्या का?
हा, येस सर, सगळ्याच भेटलेलं, असं कुठलाच प्रॉब्लेम नाही आलेला आतापर्यंत.
आणि लास्ट एक लोकांना तुम्ही सजेस्ट काय करताल की आज लोक काही ठिकाणी फ्रॉडमध्ये अडकतायत, प्रॉब्लेम्स होत आहेत किंवा भरपूर काही इश्यूज होत आहेत.
हा, येस
आणि जसं तुम्हाला आज दाखवलं की आपलं लाईक पूर्ण स्टोरेजचं आज पूर्ण गोडाऊन आहे, आपलं वर्किंग आहे, आपण इव्हन आपल्या कोल्ड स्टोरेजला गेलतो.
येस येस.
भविष्यात मी स्वतः तुम्हाला इन्सिस्ट करेल कंटिन्यू शिपमेंट जर तुम्ही ठेवताय आमच्याबरोबर वर्किंग, तुम्ही इंटरनॅशनल व्हिजिटला देखील या.
हां हां.
तर आपला असा हा इन हाऊस सेटअप आहे. आणि आज तुम्ही जर करताय तर लोकांना तुम्ही एक मेसेज काय देऊ इच्छिता?
सगळ्यांना एकच सांगणं आहे, <clears throat> trust ठेवायचा असेल तर सरांवर ठेवा, कारण की मी ऑल पूर्ण ठिकाणी व्हिजिट दिलेला आहे. ट्रस्ट मला कोणाच वाटलेला नाही. मी ऑफिसला आलो, मला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. ज्या गोष्टी पाहिजे होत्या एक्सपोर्टमध्ये, इम्पोर्टमध्ये, सगळ्या गोष्टी EIFTकडून मला क्लिअर झाल्या. त्याच्यामुळे मी सजेस्ट करू शकतो सगळ्यांना मोस्ट ऑफला की Import Export शिकायचं असेल तर मोस्ट ऑफ EIFT prefer करा.
Yes, thank you very much sir.
Thank you sir.
आणि मी सरांबरोबर इतरांना हे देखील सांगेल की आमचं जस्ट ह्याच्यात तुम्हाला हातभार असतो आणि आम्ही तुम्हाला सिक्युअर करून घेतो. आफ्टर ऑल सरांची आज मेहनत आहे की सर आज ट्रॅव्हल करून सगळ्या व्हिजिट्सला पण आले, पुण्याला देखील आले आणि आज नाशिकला पण आले. जे आज मार्केटमध्ये आहे, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, 100% प्रॉफिट आहे, 500% प्रॉफिट आहे, घरात बसून काम करा, 0 रुपीज कॅपिटल इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, ह्याच्या आमिषाला पडू नका.
Yes.
जर मी नेहमी म्हणतो, स्वर्ग बघायचं असेल तर तुम्हालाच काम करावं लागणार आहे, मरावं नाही लागणार आहे. मग त्यासाठी जर तुमची कामाची तयारी असेल, मेहनत घ्यायची तयारी असेल, तर नक्कीच तुम्ही तुमची एक्सपोर्ट इम्पोर्ट जर्नी आणि बिझनेस आमच्याबरोबर नक्की सुरू करू शकता.